राज्यातील सर्व नागरिकांसाठी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सर्व शासकीय रुग्णालयामध्ये सर्वांना मोफत उपचारासाठी येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील रुग्णांच्या बहुतांशी समावेश असतो. या रुग्णांना क्वचित प्रसंगी उपचाराकरिता, तपासणीकरिता शासन निर्णय क्रमांक 1 अन्वये माफक दरामध्ये सुविधा करून देण्यात आलेल्या आहेत. तथापि आर्थिक दुर्बल घटकातील रुग्णाला आर्थिक विवंचनेमुळे बऱ्याचदा माफक दरातील आरोग्य सुविधा घेणं शक्य होत नसल्याचे निदर्शनास आले आहे. परिणामी असे रुग्ण औषधोपचारापासून वंचित राहू नये याकरिता सरकारने सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून सर्व शासकीय आरोग्य संस्थांमधून देण्यात येणाऱ्या सर्व प्रकारच्या आरोग्य सुविधा निशुल्क करण्याबाबत विधानसभेमध्ये घोषणा केलेली आहे. या निर्णयाची 15 ऑगस्टपासून अंमलबजावणी सुरू झाली. सरकारी दवाखान्यामध्ये कुठल्याही तपासणीसाठी किंवा कुठल्याही उपचाराकरिता एक रुपया सुद्धा देण्याची गरज नाही. सर्वसामान्य व गरीब नागरिकांसाठी हा निर्णय लाभदायी ठरणार आहे. 15 ऑगस्ट 2023 पासून या निर्णयावर अंमलबजावणी करून स्थानीय शासकीय उपजिल्हा रुग्णालयामध्ये खामगाव येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांनी शासकीय निर्णयावर 15 ऑगस्ट पासूनच अंमलबजावणी सुरू केली आहे.
या 15 ऑगस्ट 2023पासून महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने सर्व सर्व नागरिकांसाठी मोफत रुग्णसेवा चालू केलेली आहे. म्हणजे आपल्या सरकारी दवाखान्यात, कुठल्याही सरकारी दवाखान्यात येणाऱ्या रुग्णाला कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारण्यात येणार नाही. जसं चिठ्ठी नाही काढल्या जाणार, चिठ्ठीचे जे शुल्क होते ते नाही काढल्या जाणार. नंतर त्यांना करण्यात येणाऱ्या चाचण्या सगळ्या त्या पण मोफत राहतील. त्यांना भरती केलं तर त्या जे पैसे घेत होते त्याचे पण आपण शुल्क आकारण्यात येणार नाही. तसेच X-ray, CT scan, investigation सगळे 15 ऑगस्ट म्हणजे कालपासून मोफत झालेलं आहे.
विदर्भ न्यूज करिता खामगाव येथून ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.